समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
पनवेल येथील मोहोचापाडा गौतम बुद्ध नगर येथील समता सागर उत्कर्ष मंडळ यांच्या वतीने घटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. या महोत्सवामध्ये मुकेश उपाध्ये प्रस्तुत गाथा महापुरुषांची या सुगम संगीताचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी बहुसंख्य ग्रामस्थांनी हजेरी लावली होती. कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष दीपक सोनावणे, सेक्रेटरी सुशांत सोनावणे, खजिनदार संदीप सोनावणे, उपाध्यक्ष अनिल सोनावणे, उपसेक्रेटरी संजय सोनावणे, उपखजिनदार जगदीश सोनावणे यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव यांनी हजेरी लावली. त्यावेळी अमित जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नक्कीच की सगळ्यांचे आपले भाग्यविधाते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज एकशे तेहतीसवी जयंती मोहोच्या पाडा येथे झाली. आज त्याचबरोबर पनवेल शहर आणि पनवेल तालुका बौद्ध समाजाची पण जयंती आज गुजराती शाळेमध्ये होती. खऱ्या अर्थाने ज्या महापुरुषाच्यामुळं आम्हाला सर्वांना, तुम्हा आम्हा सर्वांना O B C, S C, S T, O B C या सर्व लोकांना जे त्यांच्यामुळं जे योगदान भेटले त्या योगदानाचं फलित आता आम्हा सगळ्यांना भेटते. आपण बघत आहात की एकशे चाळीस कोटीची ही लोकसंख्या असलेला आपला भारत देश, या भारत देशामध्ये सगळीकडे एकच अशी जयंती होते की चौदा एप्रिल ते दोन जून असो किंवा चार जूनपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि तथागत भगवान गौतम बुद्धांची आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंत्या ज्या होतात ते ते त्याचंच कारण असं आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या पूर्ण देशात आणि पूर्ण वर्ल्डमध्ये बघायला गेलं तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होते. हाच खरा अभिमान आहे, हाच खरा मान आहे. बाबासाहेबांच्यामुळं मी आज इथे आहे. इथे ही जरी सर्व आमची मोहोच्या पाड्यातली असली, सर्व ग्रामस्थ असतील, हेही त्यांच्याच गुणाने आम्ही सगळेजण इथं सगळे आलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थाने ह्या मोहोच्या पाड्यामध्ये माझा जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर दरवर्षीच, म्हणजे कुठलाही वर्ष असं कोविडचा वर्ष सोडलं तर दरवर्षी आम्ही इथे येत असतो. आणि परत पनवेल तालुक्यातली ज्या ज्या गावांमध्ये आपली बौद्धवाडा आहे किंवा कॉलन्यांमध्ये जिथं जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते, सर्व महापुरुषांची जयंती जेव्हा साजरी केली जाते तिथे आम्ही सगळे माझ्याबरोबर असलेले आमचे सुकापूरचे स सरपंच राजेशजी पाटील असतील, त्याचबरोबर मला माझ्याबरोबर खांद्याला खांदा देऊन आमचे विभागीय अध्यक्ष किशोरजी सुरते असतील, आमचे माजी ग्रामपंचायत सदस्य संजय शेठ पाटील असतील, इथले आमचे स्थानिक माजी माजी सरपंच गुरुनाथ भोईर असतील, आमचे मित्र महेंद्र भोईर असतील, या गावचे उपसरपंच सन्माननीय प्रवीण पाटील असतील आणि इथले स प्रवीण मात माफ करा प्रवीण म्हात्रे आणि इथलेच आमचे सर्व मोहच्या पाड्यातले असतील, आमचे सोनावणे कुटुंब असेल, सगळेच सगळ्यांचीच नावं घेणं अपेक्षित आहेत. पण आत्ताच साडेनऊ झाले वाजलेले आहेत आणि आपल्याला आचारसंहितेचा सगळ्यांना बान आहे आणि दहापर्यंत हा कार्यक्रम आपल्याला सगळ्यांना उरकायचा आहे. त्या अनुषंगाने मी परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या एकशे तेहतीसच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.